Nimgaon येथे शिवजयंतीच्या निमित्ताने आयोजित केलेला कार्यक्रम खरोखरच एक आनंददायी आणि सामुदायिक एकात्मता वाढवणारा अनुभव ठरला. डॉक्टर सुजय विखे पाटील मित्रमंडळ आणि गावातील शिवप्रेमी यांच्या सहकार्यामुळे हा उत्सव यशस्वीपणे साजरा करण्यात आला. शिवजयंतीच्या दिवशी गावातील सर्व लोक एकत्र आले आणि सणाचा आनंद सामूहिकपणे उपभोगला. सर्वांना जेवण देण्यात आले, ज्यामुळे सणाचा आनंद आणखी वाढला. शिवजयंतीला कैलासवासी आबा गोसावी, कैलासवासी सतीश खरात, कैलासवासी सागर गाडेकर, कैलासवासी सचिन जगताप यांची नेहमी शिवप्रेमींना त्यांची आठवण राहील. कार्यक्रमात छावा या चित्रपटाचे प्रदर्शन करण्यात आले, ज्यामुळे गावकऱ्यांना एकत्र येऊन मनोरंजनाचा आनंद घेता आला. चित्रपट पाहताना महिला, पुरुष आणि लहान मुलांनी गर्दी केली होती. चित्रपटातील संदेशाने सर्वांना प्रेरणा दिली आणि त्यातून एकत्रितपणाची भावना निर्माण झाली. अशा सामुदायिक कार्यक्रमामुळे गावातील लोकांचे नातेसंबंध आणखी मजबूत होतात आणि समूहातील एकता वाढते. या कार्यक्रमात गावातील युवक आणि शिवप्रेमी मोठ्या संख्येने उपस्थित होते, ज्यामुळे कार्यक्रमाचे महत्त्व आणखी वाढले. अशा प्रकारचे कार्यक्रम गावातील सामाजिक आणि सांस्कृतिक जीवनाला चैतन्य प्रदान करतात आणि समुदायाच्या विकासासाठी महत्त्वपूर्ण भूमिका बजावतात.
आज दिनांक सतरा मार्च रोजी तिथीनुसार शिवाजी महाराज जयंती आपण सालाबादप्रमाणे ह्याही वर्षी मोठ्या उत्साहामध्ये सादर केली. ह्यावेळेस ह्यावेळेस आपण महा श्रींची जयंती स्थापन करताना आपण सकाळी पूजनाचा कार्यक्रम केला. गावातील प्रमुख प्रमुखां गावातील प्रमुखांकडून आपण श्रीचे पूजन केले व कार्यकर्त्यांनीसुद्धा गावातील प्रत्येक कार्यकर्त्यांनी सुद्धा श्रीचे पूजन केले. तसेच त्यानंतर संध्याकाळी आपण छावा हा चित्रपट आपण दाखवला. युवा नेते व माजी खासदार सुजयदादा विखे पाटील यांच्या सूचनेनुसार आपण हा चित्रपट दाखवला. यामागे एकच उदात्त हेतू होता की का आजच्या लहान मुलांनासुद्धा संभाजी महाराजांनी केलेला स्वराज्यासाठी जो त्याग केला, धर्मासाठी जो त्याग केला, तो त्याग सर्वांना परिचित व्हावा, सर्वांना त्याची माहिती कळावी व महाराजांच्या कशा हाल अपेष्टा धर्मासाठी व सुराज्य स्थापन करण्यासाठी त्यांनी घेतल्या, ह्याविषयी या कारणास्तव आपणाला सुजयदादा यांनी हा सिनेमा दाखवण्यासाठी आम्हाला प्रवृत्त केलं व म्हणून आम्ही तो चित्रपट दाखवला. त्या चित्रपटाला गावातील सर्व ग्रामस्थांना, पंचक्रोशीतील ग्रामस्थांना अत्यंत उत्स्फूर्त असा प्रतिसाद दिला व त्या अगोदर आपण सर्व शिवप्रेमींना जेवणाचं जेवणाचा कार्यक्रम ठेवला होता. त्यानुसार सर्वांनी जेवण वगैरे घेतलं व त्यानंतर पिक्चर दाखवला दाखवण्यात आला व सिनेमा अतिशय उत्कृष्ट असा होता व त्याला आपल्या गावातील सर्व ग्रामस्थांनी अतिशय उत्स्फूर्त असा प्रसाद दिला. त्यामध्ये महिलांचा सहभाग हा खूप मोठ्या प्रमाणामध्ये होता. तर या कार्यक्रमासाठी गावातील सर्व तरुणांनी व ग्रामस्थांनी अतिशय मोलाचे सहकार्य केले. त्यामुळे मी आपल्या सुजयदादा विखे पाटील युवा मंचतर्फे सर्व ग्रामस्थांचे, कार्यकर्त्यांचे आभार मानतो.